श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. हरतालिका व्रत हे दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला ठेवले जाते. हे व्रत विवाहित महिला आणि कुमारिका मुलीही हे व्रत करतात. धार्मिक मान्यतेनुसार विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सौभाग्यासाठी हे व्रत करतात, तर कुमारिका आपल्याला मनासारखा पती मिळावा आणि यासाठी हे व्रत करतात. तसेच या व्रताचे पालन केल्याने चांगले संतान होण्याचे सुखप्राप्ती होते आणि घरातील सुख समृद्धी देखील वाढते. तर बघा, यावर्षी हे व्रत भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया 5 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 12:21 सुरू होत आहे. तर ते दुसऱ्या दिवशी 6 सप्टेंबर 2024 या रोजी 3:01 समाप्त होणार आहे. तर बघा, उदयतिथीनुसार हे व्रत 6 सप्टेंबर शुक्रवार या दिवशी केले जाणार आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरतालिका व्रत कसे करावे आणि त्याचबरोबर या दिवशी काय करावे आणि काय करू नये याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये हरतालिका व्रताला अत्यंत महत्त्व आहे. सर्व व्रतांमध्ये अत्यंत प्रभावशाली व्रत म्हणजे हरतालिका व्रत. तर हे व्रत केल्याने महिलांना अखंड सौभाग्याची प्राप्ती होते, घरात सुख शांती आणि समृद्धी नांदते. त्याचबरोबर बघा, हे व्रत केल्याने कुमारिकांना त्यांच्या मनासारखा जोडीदार मिळतो. हे व्रत अत्यंत कठोर व्रत आहे. या दिवशी दिवसभर अन्न आणि पाणी ग्रहण केले जात नाही. तर बघा, एखाद्या महिला जर आजारी असतील किंवा जर त्यांना मासिक पाळी असेल तर या दरम्यान या महिलांनी व्रत कसे करावे याबद्दलची सुद्धा माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, हरतालिका हे व्रत माता पार्वतीने भगवान शंकर यांना मिळवण्यासाठी हे व्रत केले होते. त्याचबरोबर हरतालिका व्रताचे अत्यंत पुण्य आहे. तर हे व्रत करणाऱ्या महिलांना अखंड सौभाग्याची प्राप्ती होते आणि त्याचबरोबर वैवाहिक जीवनातील सर्व समस्या दूर होतात. तर बघा, ही हरतालिकेची पूजा सकाळी लवकर शुभ मुहूर्तावर करण्यात येते आणि त्यानंतर बघा, जर तुम्हाला सकाळी लवकर उठून ही पूजा करणे शक्य होत नसेल तर तुम्ही प्रदोष काळात सुद्धा ही पूजा करू शकता. तर या हरतालिका व्रतासाठी आपल्याला फळे, फुले, हळदी कुंकू, अक्षदा, त्याचनंतर आपल्याला हरतालिकेच्या 2 मूर्ती आणि भगवान शिवशंकर यांची पिंड बनवण्यासाठी आपल्याला वाळू इत्यादी साहित्य लागणार आहे. तर बघा, या दिवशी पाटावर आपल्याला वाळूने महादेवांचे पिंड तयार करायचे आहे. त्यानंतर हरतालिकासाठी आपल्याला माता पार्वती आणि तिची सखी अशा प्रकारे जर आपल्याकडे मूर्ती असतील तर या मूर्तींची स्थापना करून आपल्याला ही पूजा मांडायची असते. आणि जर तुमच्याकडे या मूर्ती नसतील तर आपण वाळूनेच यांच्या मूर्ती तयार करायच्या असतात. आणि त्यानंतर श्री गणेशाची सुद्धा स्थापना करून आपल्याला हरतालिका व्रताची सर्व मांडणी करून घ्यायची आहे. यानंतर बघा, भगवान शिवशंकर यांना आपल्याला पांढरी फुले, फळे अर्पण करायचे आहेत. हरतालिकेला आपल्याला लाल फुले आणि 16 प्रकारचे पानांच्या पत्री अर्पण करायच्या आहे. त्याचनंतर बघा या दिवशी आवर्जून आपल्याला हरतालिका पूजेमध्ये आगरडा हा आणि हराळीसुद्धा व्हायची आहे आणि पूजेमध्ये आपल्याला काकडी आणि मक्याचे कणीसुद्धा ठेवायचे आहे. तर बघा काकडी आणि मक्याचे कणीस हे आवर्जून हरतालिका पूजन करावे, याशिवाय हरतालिका पूजन हे अपूर्ण राहते. म्हणूनच बघा हरतालिका व्रताच्या दिवशी या सर्व गोष्टी आपल्याकडे उपलब्ध असाव्यात आणि या आपल्या पूजेमध्ये ठेवायच्या आहेत. त्यानंतर बघा हरतालिकेला आपल्याला हळदी कुंकू पुष्प हे सर्व सर्व अर्पण करायचे आहेत. त्यानंतर सर्व प्रकारच्या झाडांची पाने हे सुद्धा आपल्याला हरतालिकेला अर्पण करायचे आहेत. त्यानंतर बघा आपल्याला भगवान शिवशंकर यांना दुधाने अभिषेक घालायचा आहे आणि त्यानंतर त्यांना पांढरी फुले, वस्त्र हे सर्व अर्पण करून आपल्याला पूजा करायची आहे. हरतालिके पूजेमध्ये आपल्याला दिवा जो आपण लावणार आहात तो थोडासा मोठा घ्यायचा आहे, कारण हा दिवा आपल्याला संपूर्ण दिवसभर अखंड तेवत ठेवायचा आहे. असा संपूर्ण दिवसभर दिवा आपल्या घरामध्ये प्रज्वलित राहिल्याने भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांचा आपल्यावर कृपाआशीर्वाद राहतो. त्याचबरोबर बघा या दिवशी हरतालिका व्रत करणाऱ्या स्त्रियांनी अत्यंत कठोर नियमांचे पालन केले पाहिजे. तर बघा जर तुम्हाला या व्रतामध्ये मासिक पाळी आली असेल तर अशा महिलांनी हे व्रत फक्त करायचे आहे. या दिवशी चुकूनही पूजा साहित्य आणि पूजेला बसू नये. त्याचबरोबर बघा या दिवशी जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये एखादी स्त्री असेल तर तिच्याकडून हे व्रत तुम्ही करून घेऊ शकता. आणि त्याचबरोबर या दिवशी तुम्ही व्रताची कहाणी ऐकायची आहे, व्रत पूर्ण करायचे आहे. तर बघा अशा प्रकारे मासिक धर्म आलेल्या स्त्रियांनी हे व्रत पूर्ण करायचे असते, कारण बघा हरतालिकेचे व्रत हे एकदा केल्यानंतर ते आयुष्यभर पाळायचे असते. कुठल्याही प्रकारचा खंड न पडू देता हे आपलं हरतालिका व्रत आपण आजन्म पाळले पाहिजे. त्याचबरोबर बघा हरतालिका व्रताला पाण्याचे सेवन आणि अन्नाचे सेवन चुकूनही करू नका. तर बघा हरतालिका व्रत हे अत्यंत कठोर व्रत आहे. या दिवशी आपल्याला संपूर्ण दिवस उपवास ठेवायचा असतो आणि त्यानंतर बघा दुसऱ्या दिवशीच आपल्याला माता हरतालिकेची ओटी भरून तिला हळदी कुंकू अर्पित करून आणि त्यानंतर पूजेमध्ये ठेवलेल्या काकडीचा आपल्याला प्रसाद बनवूनच हा नैवेद्य तयार करूनच आपल्याला हे व्रत तोडायचे असते. त्याचबरोबर बघा हरतालिका व्रत करणाऱ्या स्त्रियांनी हरतालिकाची कहाणी आवर्जून ऐकावी. तर बघा हरतालिकेची कहाणी ऐकल्याने किंवा वाचल्याने आपल्याला पूर्ण फळ मिळत असते. म्हणूनच बघा प्रत्येक महिलांनी या दिवशी हरतालिका व्रताची कहाणी ही आवर्जून ऐकावी. त्याचबरोबर बघा दुसऱ्या दिवशी आपल्याला हरतालिकेला हळदी कुंकू अर्पण करायचे आहे आणि हरतालिकेच्या नावाने आपल्याला एखाद्या गरीब स्त्रीची ओटी भरायची आहे. यामध्ये आपल्याला सर्व साहित्य अर्पण करायचे आहे. तर बघा अशा प्रकारे हरतालिकेची ही पूजा केल्याने आणि उत्तर पूजा झाल्यानंतर आपल्याला एखाद्या गरीब स्त्रीला आपल्याला सर्व शृंगार अर्पण करायचा आहे. यामुळे आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती होते आणि माता पार्वतीचा सुद्धा आपल्यावर कृपाआशीर्वाद राहतो. तर बघा अशा प्रकारे या हरतालिकेच्या दिवशी आपण हे व्रत करायला हवे. तर बघा अशा प्रकारे हरतालिका व्रताची ही माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिली आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.